करूया आजच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडींना. आणि आजच्या चालू घडामोडींचा पहिला प्रश्न असणार आहे की नुकतेच पद्मपाणी लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए, साई परांजपे यांना नुकताच हा पद्मपाणी लाईफ टाईम अचिव्हमेंट पुरस्कार जाहीर झालेला आहे. अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे, त्याविषयी आपण थोडीशी अधिकची माहिती आपण पाहणार आहोत. तर हे जे काही अवॉर्ड आहे पद्मपाणी लाईफ टाईम अचिव्हमेंट, ते त्याच्या विजेता आहेत साई परांजपे, ज्या की भारतीय चित्रपटसृष्टीतील दिग्गज निर्देशक व लेखिका आहेत. त्यांना हा पुरस्कार जाहीर झालेला आहे. हे आपल्याला नाव लक्षात ठेवायचं आहे. आणि यांना हा जो काही पुरस्कार आहे तो जो आता अजंता एलोरा इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवल होणार आहे छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी, त्या ठिकाणी या सोहळ्यामध्ये यांना हा पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येणार आहे. हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यासोबतच जे इतर पुरस्कार दोन हजार चोवीस या वर्षामध्ये देण्यात आलेले आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे, कारण त्यावर सुद्धा आपल्या परीक्षांमध्ये प्रश्न हा विचारला जातो. तर पहिला आहे मिस वर्ल्ड दोन हजार चोवीस ची विजेता आहे क्रिस्टिना पिचकोवा. मिस युनिव्हर्स दोन हजार चोवीस ची विजेता आहे व्हिक्टोरिया थेलविक. ज्ञानपीठ दोन हजार तेवीस चा पुरस्कार दोन व्यक्तींना देण्यात आलेला आहे, गुलजार आणि रामभद्राचार्य यांना. तेहतीसवा सरस्वती सन्मान प्रभा वर्मा यांना. लता मंगेशकर पुरस्कार दोन हजार चोवीस चा अमिताभ बच्चन यांना. दादासाहेब फाळके पुरस्कार दोन हजार चोवीस मिथुन चक्रवर्ती यांना. एम एस स्वामीनाथन दोन हजार तेवीस बी आर कंबोज यांना. त्यासोबतच जे साहित्य अकादमी मराठी संबंधित जे पुरस्कार आहेत ते दोन हजार चोवीस चा देण्यात आलेला आहे किंवा जाहीर झालेला आहे डॉक्टर सुधीर रसाळ यांना, त्यांच्या विंदांचे गद्य जे काही समीक्षा ग्रंथ आहे त्यासाठी. त्यासोबतच दोन हजार तेवीस चे सुद्धा जे साहित्य अकादमी पुरस्कार आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. साहित्य अकादमी मराठीचा जो बाल साहित्याशी संबंधित पुरस्कार आहे तो भारत सासने यांच्या समशेर आणि भूतबंगला या कादंबरीला देण्यात आलेला आहे. त्यानंतर आहे युवा साहित्याचा पुरस्कार जे की देवीदास सौदागर यांच्या उसवण या कादंबरीसाठी देण्यात आलेला आहे. हे अतिशय महत्वाचे इतर सुद्धा पुरस्कार आहेत जे आपल्या परीक्षांमध्ये विचारले जातात. त्यानंतर मित्रांनो पुढचा प्रश्न बघण्या अगोदर आणि अत्यंत एक महत्वाची अपडेट सांगायची आहे की आपण या रविवारपासून जे काही महत्वाच्या चालू घडामोडी असतात त्या महत्वाच्या चालू घडामोडींवर तुमच्यासाठी एक टेस्ट, ऑनलाईन टेस्ट ही घेणार आहोत. तर ते टेस्ट आज ठीक सकाळी नऊ वाजता आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकण्यात येणार आहे. तर सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या टेलिग्रामला जॉईन करून घ्यायचं आहे, जे नवीन आहेत त्यांनी आणि जे जुने आहेत त्यांनी सुद्धा त्या ठिकाणी जाऊन ते जे काही टेस्ट घेणार आहोत ते आपण ते सर्वांनी सोडवायचे आहे. त्याचा फायदा तुम्हाला तुमच्या परीक्षांमध्ये शंभर टक्के होणार आहे. चला मग पुढचा प्रश्न आपण बघणार आहोत.
नुकतेच कोणत्या मंत्रालयाकडून दोन हजार पंचवीस हे वर्ष सुधारणांचे वर्ष म्हणून घोषित करण्यात आले आहेत? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. याचे योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर सी, संरक्षण मंत्रालयाने नुकतंच हे दोन हजार पंचवीस वर्ष सुधारणांचं वर्ष म्हणून घोषित केलेलं आहे. त्याविषयी काही पॉइंट्स लक्षात ठेवायचे आहेत. सध्या भारताचे केंद्रीय संरक्षण मंत्री आहेत राजनाथ सिंग आणि आपले जे तिन्ही सैन्य दल आहेत त्यांचे प्रमुख सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. भारतीय हवाई दलाचे प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग, भारतीय नौदलाचे प्रमुख आहेत सध्या दिनेश कुमार त्रिपाठी, भारतीय सेना प्रमुख आहेत उपेंद्र द्विवेदी. त्यानंतर पुढचा प्रश्न असणार आहे, नुकतेच आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष कोण बनले आहेत? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. याचे योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी, फ्रँक लेसियस असं त्यांचं नाव आहे, जे आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे नवीन अध्यक्ष बनलेले आहेत. त्याविषयी थोडी अधिकची माहिती आपल्याला पाहायची आहे. हे जे काही आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समिती आहे त्याची स्थापना झालेली होती तेवीस जून अठराशे चौऱ्याण्णव ला. मुख्यालय आहे स्वित्झर्लंड या देशातील लॉजेन या शहरामध्ये आणि सध्या प्रमुख बनलेले आहेत, त्यांचं नाव लक्षात ठेवायचं आहे फ्रँक लेसियस. त्यासोबतच याच्या काही ऑलिम्पिकमध्ये आपण या पाच रिंग बघतो, त्या रिंगचं काहीतरी मित्रांनो एक अर्थ दडलेला आहे त्यामध्ये, ते सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. त्या पाच रिंग ज्या आहेत त्या विविध पाच खंडांना दर्शवण्याचं काम त्याद्वारे केलं जात असतं. तर जी निळ्या कलरची रिंग आहे ते युरोप खंड दर्शवत असते. काळ्या रंगाची जी रिंग आहे ती आफ्रिका खंडाला दर्शवते. लाल रंगाची अमेरिकेला, हिरवा रंग जो आहे तो ऑस्ट्रेलिया खंडाला दर्शवतो आणि जो पिवळा रंग आहे तो आपल्या आशिया खंडाला दर्शवण्याचं काम करत असतं. तर हे सुद्धा आपल्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेलं आहे, ते आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यासोबतच इतर ज्या नियुक्त्या आहेत त्या सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. एस एस बी चे प्रमुख बनले आहेत अमृत मोहन प्रसाद. बी एस एफ चे प्रमुख म्हणून दलजीत सिंग यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. सी I S F चे प्रमुख राजविंदर सिंग भट्टी, एन एस जी चे प्रमुख म्हणून बी श्रीनिवासन, एस पी जी चे प्रमुख म्हणून आलोक शर्मा, I T B P चे प्रमुख म्हणून नियुक्त करण्यात आले आहेत राहुल रसगोत्र, एन डी आर एफ चे प्रमुख पियुष आनंद, एन सी बी अर्थात नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोचे प्रमुख म्हणून अनुराग गर्ग यांना नियुक्त करण्यात आलेलं आहे. त्यासोबतच जे तीन आपले सैन्य दलाचे प्रमुख आहेत ते सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. भारतीय हवाई दल प्रमुख आहेत अमरप्रीत सिंग, भारतीय नौदल प्रमुख दिनेश कुमार त्रिपाठी, भारतीय सेना प्रमुख उपेंद्र द्विवेदी. त्यासोबतच महाराष्ट्रातल्या नियुक्त्या माहिती असायला पाहिजे. पहिली नियुक्ती आहे महाराष्ट्राच्या मुख्य सचिव बनले आहेत सुजाता सौनिक, महाराष्ट्राचे पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला. त्यासोबतच महाराष्ट्राचे जे काही राज्य महिला आयोग आहे त्याच्या अध्यक्षा बनलेले आहेत रुपाली चाकणकर. त्या सुद्धा आपल्याला पॉइंट्स लक्षात ठेवायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न बघण्या अगोदर व्हिडिओ कसा वाटला ते कॉमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तसेच हा व्हिडिओ आपल्या विद्यार्थी मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून याचा फायदा आपल्या मित्रांना सुद्धा होईल. चला मग पुढचा प्रश्न बघणार आहोत.
नुकतेच Jammu and Kashmir Ladakh through the ages या पुस्तकाचे अनावरण कोणी केले? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर ए, अमित शहा यांनी नुकतंच हे जे काही पुस्तक आहे Jammu and Kashmir Ladakh through the ages या पुस्तकाला पुस्तकाचं अनावरण हे केलेलं आहे. या पुस्तकामध्ये काय आहे, तर जे काही जम्मू काश्मीर आणि लडाख आहे त्याच्या तीन हजार वर्षांचा जो इतिहास आहे तो त्यामध्ये सांगण्यात आलेला आहे. आणि या पुस्तकाचे एकूण सात खंड येणार आहेत मित्रांनो, त्यातला हा एक खंड असणार आहे. तर त्याचं नुकतंच प्रकाशन हे करण्यात आलेलं आहे किंवा त्याचं अनावरण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी केलेलं आहे. हा पॉइंट आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यासोबत जे इतर चर्चेमधील पुस्तकं आहेत ते सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचे आहेत. पहिलं आहे परिमल नाथवानी यांनी लिहिलेलं कॉल ऑफ the Gir. दुसरा आहे आर अश्विन याची biography I have the streets a Kutti cricket story. त्यानंतर रतन टाटा यांच्यावर एक पुस्तक लिहिण्यात आलेलं आहे अ लाईफ, जे की थॉमस मॅथ्यू यांनी लिहिलेलं आहे. एस जयशंकर जे भारताचे परराष्ट्र मंत्री आहेत त्यांनी एक पुस्तक लिहिलेलं आहे वाय भारत मॅटर्स. त्यानंतर आहे दीपा मलिक जे की पॅरा ॲथलीट आहे, तिने एक पुस्तक लिहिलेलं आहे ब्रिंग it on. त्यानंतर आहे अमिताभ कुमार यांचं माय बिलॉन्ड बी बिलोड लाईफ. त्यानंतर आहे सोनू सूद यांचं book I am no Messiah. Vishwanath Anand यांची सुद्धा एक बायोग्राफी आलेली आहे माइंड मास्टर या नावाने. सुरेश रैना याची आलेली आहे बिलीव्ह नावाची. प्रियंका चोपडावर यावर सुद्धा एक बायोग्राफी आहे अनफिनिश्ड नावाची. मनोज नरवाने यांची एक आहे फोर स्टार ऑफ डेस्टिनी, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न असणार आहे, नुकतेच जगातील सर्वात वृद्ध ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट एग्नेस केलेटी यांचे निधन झाले. त्यांचे वय किती होते? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. योग्य उत्तर असेल ऑप्शन नंबर ए, एकशे तीन वर्षाच्या त्या व्यक्ती होत्या ज्या की ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट होत्या आणि सर्वाधिक वृद्ध अशा ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट होते मित्रांनो, आणि त्यांचं नुकतंच निधन झालेलं आहे. त्यांच्याविषयी थोडेसे पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहे. या जगातल्या सर्वात वृद्ध ऑलिम्पिक गोल्ड मेडलिस्ट होत्या. नुकतेच त्यांचं वयाच्या एकशे तीनव्या वर्षी निधन झालेलं आहे. त्या हंगेरी या देशाच्या खेळाडू होत्या मित्रांनो, हे सुद्धा आपण लक्षात ठेवायचं आहे. आणि त्यांच्याविषयी दोन पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. त्यांनी एकोणीसशे बावन्न साली जे हेलसिंकी या ठिकाणी ऑलिम्पिक झालेलं होतं त्यामध्ये एक गोल्ड गोल्ड मेडलसह एकूण चार मेडल हे त्या ऑलिम्पिकमध्ये जिंकलेले होते. एकोणीसशे छप्पन साली जे मेलबर्न ऑलिम्पिक झालेलं होतं त्या ठिकाणी सुद्धा त्यांनी चार गोल्ड मेडलसह एकूण सहा मेडल हे जिंकलेले होते. त्यासोबतच इतर ज्या निधन वार्ता आहेत त्या सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. प्रसिद्ध जे उद्योगपती होते रतन टाटा यांचं निधन झालेलं आहे. त्यानंतर उस्ता उस्ताद झाकीर नाईक जे प्रसिद्ध तबला वादक होते त्यांचं निधन झालेलं आहे. पंकज उदास जे गझल गायक होते. त्यानंतर राम नारायण अग्रवाल जे की अग्निमॅन म्हणून भारतामध्ये ओळखलं जायचं, त्यांनी अग्नि मिसाईलच्या भारतामध्ये बनवलेल्या होत्या, त्यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. त्यानंतर आहेत नटवर सिंग जे की भारताचे माजी परराष्ट्र मंत्री होते, त्यांचं निधन झालेलं आहे. यामिनी कृष्णमूर्ती ज्या शास्त्रीय नृत्यांगना होत्या त्यांचंही निधन झालेलं आहे. डॉक्टर आर नित्या आनंद ज्यांनी सहेली गर्भनिरोधक नर डॉक्टर आर नित्यानंद, ज्यांनी सहेली गर्भनिरोधक गोळीचा शोध लावला, त्यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. शोभा रानडे, ज्या की गांधीवादी सामाजिक कार्यकर्त्या होत्या. त्यानंतर आहेत बिशन सिंग बेदी, जे क्रिकेटर होते. त्यानंतर फ्रान्सिस डिब्रितो, जे की अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष होते, त्यांचं सुद्धा निधन झालेलं आहे. त्यानंतर आहेत एस एम कृष्णा, जे कर्नाटक राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि महाराष्ट्राचे राज्यपाल होते, त्यांचं सुद्धा निधन या ठिकाणी झालेलं आहे. त्यानंतरचा प्रश्न असणार आहे की नुकतेच वन पारिस्थितिकीला हरित जीडीपीशी जोडणारा भारतातील पहिला राज्य कोण कोणता बनला आहे? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी, छत्तीसगड हा भारतातला पहिला राज्य बनलेला आहे वन पारिस्थितिकीला हरित जीडीपीशी जोडणारा. त्याविषयी काही पॉइंट्स लक्षात ठेवायचे आहेत. आता हे जे काही वन पारिस्थितिकीला जे हरित जीडीपीशी जोडणं आहे त्याचा अर्थ नेमकं काय आहे, तर ते आपल्याला माहिती असायला पाहिजे. वनामार्फत मिळणारे जे काही लाभ आहेत माणसाला, त्याचं मूल्यांकन याद्वारे केलं जाणार आहे. जसं वनांमुळे मातीची गुणवत्ता हे राखून ठेवली जात असते, तसेच वने हे जे कार्बन डायऑक्साईड असतं वातावरणामधलं ते शोषून घेतात आणि आपल्याला ऑक्सिजन हे देत असतात. यामधून काय होणार आहे की अशा प्रकारे जे भविष्यासाठी काय स्ट्रॅटेजी असायला पाहिजे किंवा काय नियोजन हे वनांसंबंधित असले पाहिजे याचं हे त्या त्याद्वारे नियोजन हे केलं जाणार आहे. त्यासोबतच आपल्याला छत्तीसगड विषयी काही पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. छत्तीसगड राज्याचा एकूण पंचेचाळीस टक्के क्षेत्र हा वनांनी व्यापलेला आहे. त्या ठिकाणी दगडी कोळशाचे साठे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये पाहायला मिळतात. तर हे पॉईंट सुद्धा आपण लक्षात ठेवायचे आहेत. त्यासोबतच छत्तीसगडचा उल्लेख आलेला आहे, तर काही पॉईंट्स लक्षात ठेवायचे आहेत. राजधानी आहे रायपूर, मुख्यमंत्री आहेत सध्या विष्णुदेव साय आणि राज्यपाल आहेत रमण डेका. त्यानंतर पुढचा प्रश्न असणार आहे, नुकतेच महाराष्ट्रात बालिका दिवस कधी साजरा करण्यात आला? ऑप्शन्स या ठिकाणी देण्यात आले आहेत. योग्य उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी, तीन जानेवारी हा नुकताच महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून किंवा महिला मुक्ती दिन म्हणून साजरा करण्यात आलेला आहे. आणि तीन जानेवारीलाच का? कारण या दिवशी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस असतो. त्यांचा जन्म दिनांक लक्षात ठेवायचा आहे, तीन जानेवारी अठराशे एकतीस सातारा जिल्ह्यातील नायगाव या ठिकाणी झालेला होता. आणि त्यांनी पुस्तके लिहिली आहे, त्यांनी जे पुस्तक लिहिलेलं आहे ते सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. काव्य फुले कवितांचा संग्रह असं त्याचं नाव आहे. देशातील त्या पहिल्या महिला शिक्षिका होत्या मित्रांनो. तसेच अठराशे चाळीस साली जे महात्मा फुलेंनी भिडेच्या भिडेचा वाडा जो आहे पुण्यातील, त्या ठिकाणी मुलींची पहिली शाळा सुरू केलेली होती आणि त्या शाळेमध्ये शिकवणाऱ्या आपल्या या सावित्रीबाई फुले होत्या, हे सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. त्यासोबतच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव ला त्यांचं जे काही प्लेगचे रुग्ण असतात त्यांची सेवा करताना पुण्यामध्ये मृत्यू झालेला आहे. हा पॉईंट सुद्धा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर कालच्या ज्या काही महत्वाच्या चालू घडामोडी आपण घेतल्या होत्या त्याचा क्विक रिव्हिजन या ठिकाणी करणार आहोत. पहिला प्रश्न आपण घेतला होता, नुकतेच किती खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले? त्याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर ए, चार खेळाडूंना मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार घोषित झालेला आहे. त्याविषयी कालच्या व्हिडिओमध्ये आपण डिटेलमध्ये अभ्यास केलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न होता, नुकतेच जगातील सर्वात वेगवान बुलेट ट्रेनचा प्रारंभिक नमुना कोणत्या देशात लॉन्च करण्यात आला आहे? आणि याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर सी, चीन या देशामध्ये या प्रकारचा प्रारंभिक नमुना हा बुलेट ट्रेनचा लॉन्च करण्यात आलेला आहे. त्यानंतरचा प्रश्न होता, नुकतेच संतोष ट्रॉफीचा विजेता संघ कोणता ठरला? आणि याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर बी, पश्चिम बंगाल. त्यानंतरचा प्रश्न आपण घेतला होता, नुकतेच अठराव्या हत्ती पर्यटन महोत्सवाचे आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते? याचं योग्य उत्तर होतं ऑप्शन नंबर डी, नेपाळ. त्यानंतरचा प्रश्न होता, नुकतेच केंद्र सरकारने कोणत्या राज्यातील भूस्खलनाला गंभीर प्राकृतिक आपत्ती म्हणून घोषित केले? आणि याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर ए, केरळ. त्यानंतरचा प्रश्न होता, नुकतेच कोणत्या देशात मृत्यूदंडाची शिक्षा रद्द करणारा कायदा काढण्यात आला? आणि याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर सी, झिम्बाब्वे. त्यानंतरचा प्रश्न आपण घेतला होता, नुकतेच U I D A I चे प्रमुख कोण बनले आहेत? आणि याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर सी, भुवनेश कुमार. त्यानंतरचा प्रश्न आपण घेतला होता, मोटरसायकल ड्रॅग रेसिंग मध्ये पंधरा वेळा राष्ट्रीय विजेत्याचा किताब जिंकण्याचा विक्रम कोणी केला? आणि याचं उत्तर होतं ऑप्शन नंबर बी, हेमंत मुदापा. त्यानंतर मित्रांनो, काल आपण होमवर्क क्वेश्चन दिला होता. तो होमवर्क क्वेश्चन असा होता की नुकतेच राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवीन अध्यक्षा कोण बनल्या आहेत? आणि ऑप्शन्स या ठिकाणी आपण दिले होते. त्याचं योग्य उत्तर हे बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी अतिशय चांगल्या प्रकारे कॉमेंट बॉक्समध्ये दिलेलं आहे. त्यांचं खरंच मनापासून अभिनंदन आणि याचा फायदा त्या मित्र विद्यार्थी मित्रांना त्यांच्या येणाऱ्या परीक्षांमध्ये होणार आहे. ज्या विद्यार्थ्यांनी याचं उत्तर दिलेलं नाही त्यांच्यासाठी आपण उत्तर सांगणार आहोत आणि याचं उत्तर असणार आहे ऑप्शन नंबर बी, विजया रहाटकर या नुकत्याच राष्ट्रीय महिला आयोगाच्या नवीन अध्यक्षा बनल्या आहेत. त्यानंतर मित्रांनो, आजचा होमवर्क क्वेश्चन असणार आहे, अतिशय महत्वाचा आणि अतिशय सोपा असा प्रश्न असणार आहे. या प्रश्नाचं उत्तर हे सर्व विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये द्यायचं आहे. तर प्रश्न असणार आहे की नुकतेच दोन हजार चोवीस सालचा साहित्य अकादमी मराठीसाठीचा पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? ऑप्शन्स या ठिकाणी आपण दिले आहेत. याचं उत्तर हे सर्व विद्यार्थ्यांनी कमेंटमध्ये द्यायचं आहे. बघूया किती विद्यार्थी या प्रश्नाचं उत्तर हे कमेंट.